MPSCच्या परीक्षा म्हटलं की काही ना काही घोळ होणार हे आता ठरलेलंच आहे. असाच घोळ कृषी विभागाच्या विद्यार्थ्यांबरोबर झाला. गेल्या 2 वर्षांपासून कृषी विभागातल्या ज्या जागा होत्या त्या काढल्याच गेल्या नाहीत आणि आश्वासन देऊन सुद्धा काढल्या गेल्या नाहीत. विशेष म्हणजे हे सगळे विद्यार्थी सध्या त्यांची परीक्षा जी आहे ती आता केवळ 10-12 दिवसांवरती आली आणि हे सगळे विद्यार्थी स्वतःचा आवाज उठवत या ठिकाणी एकत्र जमल्याचं पाहायला मिळतं. नेमकं काय झालंय,
तारांकित प्रश्नांना उत्तर देताना माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की 258 ज्या जागा आहेत त्या ॲग्रीच्या आम्ही MPSC add करू, परंतु तसं झालं नाही, कारण 25 ऑगस्टला ॲग्री MPSCची एक्झाम आहे आणि आता 10 दिवस 12 दिवस तोंडावर राहिले तरी पण ॲड झाले नाही. त्यामुळे आमच्यात एक संभ्रमता आहे, अस्वस्थ आहे. तर आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की ह्या ज्या 258 जागा आहेत ह्या ॲड व्हाव्या. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतो. यामध्ये पडळकर साहेब असतील, त्यानंतर अभिमन्यू पवार सर असतील, सगळ्यांनी मदत केलीत आणि 90% पर्यंत हे काम येऊन पोहोचलंय. आता थोडक्यावर राहिलं तर आम्ही शासनाला विनंती करतोय की एकदा ते ॲड करावं आणि ह्या 258 जागेसाठी 1 लाख मुलं जे बसणार आहेत त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करावा.
नक्की कुठं अडलंय असं वाटतं?
काय रेड टेपिझम जे असतं ना, लाल फितीचा कार्यक्रम, इकडनं फाईल तिकडं, तिकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, आओ सोमवार को भेजो शनिवार को, असला कार्यक्रम चाललाय. तर याकडे थोडं सिरियसली शासनानं विचार करावा किंवा तिथच्या कर्मचाऱ्यांनी विचार करावा.
कृषी विभागात नेहमीच असं काही ना काही घोळ होत असतो. या आधीचे काय अनुभव आहेत आणि 2 वर्षांपासूनही जागा निघाल्या नव्हत्या.
मॅडम, कृषी पदवीधरांवर नेहमीच अन्याय होतो, कारण की 2018 पासून नंतर एक्झाम झाली होती 21-22, त्याच्यासुद्धा पण जॉईनिंग मुलांना आतापर्यंत नाही मिळाल्या आणि परत ती 3 वर्षानंतर भरती निघाली आहे आणि परत अजून 24च्या ॲडमध्ये त्यांनी ॲड नाही केलं अजून. तर नेहमी म्हणजे अन्नदाते जे आहेत त्यांच्या मुलावरच सारखा अन्याय का होतो? खूप मोठी शोकांतिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री संवेदनशील आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत, तर त्यांच्या मुलांच्या बाबतीत पण आज मंत्रिमंडळाची मिटिंग आहे, तर त्या संदर्भात 258 जागाचा निर्णय त्वरित घ्यावा. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे मॅडम की माननीय पडळकर साहेब, अभिमन्यू साहेब, गणेश गोंडाने सर या सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या दिवशी सुद्धा एक आमची IBPS exam आहे आमच्याच मुलांची ॲग्रिकॉसची. तर आमची माननीय आयोगाला अशी विनंती आहे की तुम्ही जरी स्वायत्त असले पण आमचा पण मूलभूत हक्क आहे, तो तुम्ही हिरावून घेऊ नका. आम्हाला दोन्ही एक्झामची संधी द्या ना, आमची एक संधी तुम्ही का हिरावत आहे? तर त्याबद्दल पण सरकारनं विचार करावा आणि ते पण एक्झाम आमची सेपरेट घेण्यात यावी अशी विनंती.
तुम्ही किती वर्षांपासून या सगळ्यासाठी अभ्यास करताय आणि आता जेव्हा जागाच निघत नाहीयेत काय वाटतं?
ॲक्च्युली मी म्हणजे 2022पासून करते प्रिपरेशन. 2021-22 यावर्षी ॲड आला होता तेव्हा आम्ही ही परीक्षा दिली होती. 2023मध्ये जाहिरातीत कृषीची पदे समाविष्ट नाही झाली आणि आता परत 2024मध्ये सुद्धा जाहिरातीत ही पदे समाविष्ट नाही. म्हणजे आमचं मागच्या 2 वर्षाचं तर नुकसान झालेलंच आहे, पण येणाऱ्या पुढच्या 2-2.5 वर्षाचं सुद्धा नुकसान होणार. तर मग आम्हाला असं वाटतं की याच वर्षी या जागा समाविष्ट व्हाव्यात आणि एक्झाम व्हावी.
एक मुलगी म्हणून हे सगळं किती अवघड असतं, कारण एक एक वर्ष जसं वाढत जातं घरच्यांचं प्रेशर असतं, कसं सगळं फेस करतात?
ॲक्च्युली ती मानसिकता सांगणंच फार अवघड आहे. ज्यावेळेस आम्ही घरातून बाहेर पडतो त्यावेळेस एकतर समाजाचाच विरोध असतो, त्यात घरातून हे सांगितलं जातं की जे काही करायचं आहे तू ते 2 वर्षामध्ये कर, कुठली एक्झाम पास व्हायची असेल तुला ती 2 वर्षात पास हो, नसेल तर घरी ये आणि लग्न कर. मग जर आम्हाला 2-2 वर्ष जागाच निघत नाही आहे आणि ज्यावेळेस जागा येत आहे त्यावेळेस तुम्ही समाविष्ट करत नाही आहे, तर मग आम्ही शेतकऱ्याच्या मुलींनी स्वप्न बघायचे सोडून द्यायचे का, नाही बघायचे का?
नक्कीच. या ठिकाणी आणखीन काही विद्यार्थी आहेत. तुम्ही सरकारकडे आता काय मागणी करणार आहात? मोजके 10-12 दिवस राहिलेत, आता खरं तर जागा ऍड होतील असं वाटतंय का?
जागा ॲड होणं शक्य आहे, कारण आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे कृषीपुत्र आहेत, शेतकरी पुत्र आहेत आणि या शेतकरी पुत्रांची मागणी त्यांच्या कानावरती जर गेली तुमच्या माध्यमातून तर ते नक्कीच यावरती काहीतरी ॲक्शन घेतील, कृती करतील. माझं असं म्हणणं आहे की आता जी 25 ऑगस्ट 2024 रोजी होणारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित पदांसाठी जी परीक्षा आहे त्यामध्येच या कृषी सेवेची पदं समाविष्ट करण्यात यावी आणि सर्व कृषीपुत्रांना न्याय देण्यात यावा.
सरकारला एक इशारा द्यायचा असेल शेवटचा तर काय सांगाल?
मॅडम, सरकारला इशारा तर काय नाही, कारण आम्ही सामान्य मुलं आहेत, पण संघटनेमध्ये एक शक्ती असते आणि आम्ही जर 258 जागेसाठी जर 1 लाख जर मुलं बसू तर 1 लाख परिवाराची ती ताकद आहे. जर सरकारला इशारा द्यायचा झाला तर 2024 मध्ये जर ऍड नाही झाल्या तर 2000 संघटनेमध्ये एक शक्ती असते आणि आम्ही जर 258 जागेसाठी जर 1 लाख जर मुलं बसू तर 1 लाख परिवाराची ती ताकद आहे. जर सरकारला इशारा द्यायचा झाला तर 2024 मध्ये जर ऍड नाही झाल्या तर 2024च्या मतपत्रिकेत आम्ही निश्चित याचा विचार करू.
नक्कीच आपण बघतोय की हे सगळे विद्यार्थी 258 जागांसाठी एकवटलेले पाहायला मिळतात आणि जर आमच्या जागा यंदाच्या जी भरती निघाली आहे त्या भरतीमध्ये समाविष्ट करून घेतल्या नाही तर 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या परिवाराची आणि आमच्या सगळ्यांची काय ताकद आहे हे सरकारला दाखवून देऊ, असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. त्यामुळे आता सरकार या सगळ्याला गांभीर्याने घेऊन या जागांचा त्वरित समावेश ऍड मध्ये करणार का हे बघणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.